नमस्कार, मी मोनिका आणि NamasteNanded या चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आज आपण जुना कौठा येथील साईबाबा कमानीसमोर बालाजी नर्सरी येथे आलेले आहोत. चला इथे कोणकोणते झाडं आहे आणि किती प्रकारचे झाडं आहेत, चला तर मग पाहूयात. तुम्ही पाहू शकता इथे सगळे फुलांचे झाडं आहेत. चला तर पाहूयात किती प्रकारचे फुलं आहेत इथे.
हे बघा, हा आहे ड डच गुलाब, याच्यात येते एक बटन गुलाब, हा आहे बटन गुलाब आणि याच्यात आणखी एक आयटम येते काश्मीरी गुलाब, हा आहे काश्मीरी गुलाब, हा आहे गावरानी गुलाब. बेलाचं झाड, हा आहे बेल. शोच्या झाडामध्ये आहे क्रोटन. हा वास्तूप्रमाणे जेट प्लांट आहे, याला आपल्या महाराष्ट्रीयन भाषेत पैशाचं झाडसुद्धा म्हणतात. वास्तू वा, वा, वास्तूप्रमाणे हा झाड खूपच छान आहे. त्याच्यानंतर हे आहे मडवा, जे हारामध्ये सेंट येण्यासाठी जे पानं लावतात ते आहे मडवा. हा जास्वंद आहे. हे याच्यात वेगवेगळे कलर कलर येतात, पिवळा येते, केशरी येते, लाल येते, जांभळासुद्धा येते, पांढरासुद्धा येते. हे आहे मधुमालती. याचा याचं झाडा झाडही होते आणि वेलही होते. कटिंग नाही केली तर झाड होते आणि कटिंग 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 नाही केली तर झाड होते आणि कटिंग केली तर वेल होते. मिनी स्वस्तिक आहे हे, याची हाईट जास्त होत नाही. हा हा आहे गोकर्णा, याचा वेल होते. हा आहे पेनॅनस, हा इंडोर आउटडोर दोन्ही चालतात. क्रिस्टेना फायकस इंडोर आउटडोर दोन्ही चालतात. केवडा, हे आहे क- क- क्रिसमस ट्री.
तुम्ही पाहू शकता इथं सर्व फळांची झाडे आहेत. हे आंब्याचं झाड, हे आवळ्याचं झाड आहे, त्याच्यानंतर हे जांबाचं झाड, हे फणसचं झाड आहे, त्याला नोनी फ्रूट असे म्हणतात आणि हे मुख्यत्वे म्हणजे आयुर्वेदिक औषधासाठी वापरलं जातं. हे आहे स्टार फ्रूट, हे आहे करवंद, करवंदाचं फळ, हे आहे आफ्रिकन अमृतचं झाड, हे आहे चेरीचं झाड आणि हे आहे कवटचं झाड आहे. आतापर्यंत तुम्ही हिरवं फणस बघितलेलं आहे, परंतु हे झाड लाल फणसाचं आहे. तुम्ही पाहू शकता इथं किती सुंदर क्रिएटिव्ह आणि सुंदर अशा कुंडीसुद्धा आहेत. त्याचबरोबर बैलपोळ्यासाठी बैलसुद्धा इथं उपलब्ध आहेत. आपल्याला तुळस लावण्यासाठी इथं वृंदावनसुद्धा आहेत आणि या वृंदावनवर अशी सुंदर अशी कोरीव काम केलेली गणपतीची मूर्ती, लक्ष्मीची मूर्ती आहे.
तुम्ही पाहू शकता इथं किती सुंदर आणि वेगवेगळ्या प्रकारची झाडे आहेत आणि मेन म्हणजे साठ रुपयापासून ते चार हजारपर्यंतचे तुम्हाला पाहिजे तसे वेगवेगळ्या प्रकारामध्ये इथं झाडे आहेत. तुम्ही अ, इथे येऊन खरेदी करू शकता. आणि आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका.
Namaste Nanded, Namaste Nanded, जीवा भावाचं नाव. NamasteNanded, गर्जे आपले नाव. NamasteNanded.